नमस्कार, आदाब, जय भीम. काल पंधराव्या महाराष्ट्र विधानसभेचा निकाल अतिशय वेगळ्या प्रकारचा लागलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं कमळ फुललेलं आहे आणि प्रत्येक विजयी उमेदवाराची चर्चा आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याच्या माध्यमातून महिलांचं मतदान मोठ्या प्रमाणावर पडल्यामुळं एवढं परिवर्तनाचा निकाल लागलेला आहे की काय. परंतु विरोधी पक्षामध्ये इकडे जर आपला विरोधकाचा आवाज आपण बघितला, महाविकास आघाडीच्या माध्यमातून महाविकास आघाडी अतिशय शून्यावर येऊन ठेपलेली आहे. त्यामुळं त्यांचे तर्कवितर्क होत आहेत. खऱ्या अर्थानं आम्ही परवा पोलीस क्राईम न्यूज चॅनल आणि Ujjwal Bharat न्यूज चॅनलच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रभर फिरून सर्वे केला होता आणि एक्झिट पोल सादर केला होता. आमच्या एक्झिट पोलनुसार अतिशय जवळजवळ शंभर टक्के म्हणण्यापेक्षा आमचा पंच्याण्णव ते शहाण्णव टक्के एक्झिट हा सत्यात उतरलेला आहे. आणि आम्ही सांगितल्याप्रमाणे की महाराष्ट्रामध्ये एक नंबरला भारतीय जनता पार्टी राहील. अक्षरशः भारतीय जनता पक्षाचं यश ही एक नंबर राहिलेलं आहे. आणि त्यासोबत महायुतीचा तिन्ही पक्ष, शिंदे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे यांच्या पक्षाला देखील अतिशय चांगल्या प्रमाणात यश मिळालेलं आहे. त्यांनी पन्नासच्या पुढं विजय संपादन केलेलं आहे. तर राष्ट्रवादी अजितदादा पाटील यांची त्यांनीही जवळजवळ पन्नाशीच्या जवळ विजय मिळवलेला आहे. आणि एकूण दोनशे पस्तीसपर्यंत हे भारतीय जनता पार्टी, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्या वतीनं प्रचंड यश मिळालेलं आहे. त्याच्यामुळं आम्ही जे सर्वे केला होता आणि एक्झिट पोल सादर केला होता, त्या एक्झिट पोलनुसार मराठवाड्यातून म्हणण्यापेक्षा लातूरमध्ये जे सांगितलं होतं आम्ही की अभिमन्यू पवार निलंग्या औशामधून मोठ्या प्रमाणात निवडून येतील. अभिमन्यू पवार हे प्रचंड मताधिक्याने विजयी झालेले आहेत. निलंगा मतदारसंघातून संभाजी पाटील यांनीही तिसऱ्यांदा त्या ठिकाणी गुलाल उधळलेला आहे. म्हणजे तीही जागा आमची सत्तेतात यश आलेलं आहे. उदगीरमधून संजय बनसोडे चांगल्या प्रकारे विजयी होतील हेही आम्ही त्या ठिकाणी जाहीर केलं होतं. संजय बनसोडेंनी देखील चांगल्या प्रमाणात यश मिळालेलं आहे. ग्रामीणमध्ये मात्र आम्ही धीरज देशमुख विजयी होतील म्हटलं होतं, परंतु त्या ठिकाणी रमेश कराडांचा विजय होण्याची शक्यता आहे म्हटलं होतं. तो आमचं सत्यविधान ठरलं आणि रमेश कराड देखील त्या ठिकाणी भाजपाचे चांगल्या मताधिक्याने विजयी झालेले आहेत.
शहरामध्ये अमित देशमुख विजयी होणार होते हे आम्ही जाहीर केलं होतं, परंतु प्रत्यक्षात मात्र पाहत असताना अर्चना पाटील, डॉक्टर अर्चना पाटील भाजपाच्या या विजयी झालेल्या चर्चा झाली. एवढंच नाही, गुलाल उधळला आणि बँड बाजाच्या ताशामध्ये घरी त्यांना अक्षरशः तलवार भेट देऊन त्यांचं स्वागत सन्मान झालं. परंतु एक तासाच्या नंतर काय घडलं लातूरमध्ये त्याचा चमत्कार मात्र कुणाच जनतेला कळत नाही. संभ्रम जनतेमध्ये निर्माण झाले लातूरकरांच्या मनामध्ये आणि अर्ध्या तासाच्या आतमध्ये पुन्हा अमित देशमुख हे सात हजाराच्या मताधिक्याच्या विज मताधिक्यानं विजयी झाले. मात्र पोलीस क्राईम न्यूज आणि Ujjwal Bharat न्यूज चॅनल दोन्हीही चॅनलच्या वतीनं आम्ही लातूर शहर हे काँग्रेसच्याच ताब्यामध्ये राहील, काँग्रेसच गुलाल उधळल हा आम्ही वर्तवलेला अंदाज अक्षरशः त्या ठिकाणी शंभर टक्के यशस्वी झालेला दिसला आहे. फक्त बदल झाला आमच्याकडून ते कोणता की फक्त अहमदपूर मतदारसंघामध्ये आम्ही विनायकराव पाटील विजयी होतील असं चर्चा केली होती, परंतु त्या ठिकाणी पुन्हा एकदा दुसऱ्यांदा बाबासाहेब पाटील आमदार आणि माजी मंत्री हे विजयी झालेले आहेत. त्याच्यामुळं लातूर जिल्ह्यामध्ये आमचा एक्झिट पोल सत्यात उतरलेला आहे. दहा टक्के आम्ही त्या ठिकाणी अंदाज वर्तवण्यात कमी पडलो. दुसरीकडं बा मराठवाड्यामध्ये आता इथं धाराशिवला आम्ही जे जाहीर केलं होतं की त्या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या वतीनं कैलास पाटील हे चांगल्या प्रमाणात यशस्वी होतील. कैलास पाटील चांगल्या प्रमाणात आमदार झालेले आहेत आणि त्यांनीही गुलाल उधळलेला आहे. एकंदर महाराष्ट्रामध्ये चर्चा पाहत असताना विरोधकाकडून एवढी चर्चा वितर्क आहेत आणि जनता देखील एवढी संभ्रमित आहे की विजय हा मतदाराच्या मतपेटीतून झालेला आहे, ई व्ही एमच्या मशीनमधून झालेला आहे की कशातून झाला हे समजत नाही. कारण एवढं निर्विवाद आणि आकस्मिकरित्या झालेलं, न भूतो न भविष्यती झालेलं हे निकाल भारतीय जनता पार्टी आणि महायुती यांच्या पदरात पडलेले यश या ठिकाणी दिसत आहे. त्यामुळं चर्चा वितर्क शंका कुशंका ही जनतेच्या मनात संभ्रम निर्माण झालेला आहे. याच्या पुढे जाऊन आदित्य ठाकरे यांनी तर जाहीर केलं की निकाल नेमका कशातून लागलाय, की ई व्ही एम मधून लागलेला आहे की जनतेच्या मतातून लागलेला आहे. त्यांनी ही शंका केली, व्यक्त केली. लातूर शहरामधून आलेले आमदार अमित देशमुख यांनीही त्यांच्या प्रति पहिली प्रतिक्रिया देत असताना सांगितलं की निश्चितच मला महाराष्ट्राचा जो कौल मिळालेला आहे तो कौल तपासून पाहावा लागेल, आमच्या वरिष्ठांना भेटून आम्ही निर्णय घेऊ, कारण असा पोल मीही पाहिलेला नाही, असा आकस्मिक पोल एवढा असा दुर्दैवाचा कसा लागला, म्हणजे सर्व मला मनात झालेला आहे. परंतु त्याच्या मनातलं मात्र सल जी आहे की ई व्ही एम मशीनवर सर्वांच्या शंका आहेत. परंतु दुसरीकडे पाहत असताना विद्यमान महायुतीच्या सरकारने मात्र महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या योजना, आर्थिक योजना, जसं की आपण म्हणतो महाराष्ट्राची लाडकी बहीण मुख्यमंत्री योजना, लाडका भाऊ शेतकरी योजना, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या आर्थिक योजना लागू केल्यामुळं त्यांच्या पदरामध्ये निश्चित यश पडलेलं असेल. परंतु सर्वसामान्यांच्या मनात मात्र असं कसा म मतदानाचा कौल लागतो, जसं की बीडमध्ये बीडमध्ये ह्याचा धनंजय मुंडे विजयी होतात की नाही ही शंका होती, परंतु धनंजय मुंडे देखील चांगल्या मतानं त्या ठिकाणी विजयी झालेले आहेत. इकडे आपण रोहित पवार पराभवाच्या छायेखाली गेले होते आणि त्यांचा पराभव देखील झाला असं जाहीर झालं होतं, परंतु काठावर अक्षरशः पाच सहाशे मतानं रोहित पवार विजयी झालेले दिसतात. मा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष असलेले नाना पटोले यांनाही पराभूत झालेलं जाहीर केलं होतं, परंतु पराभूत झालेलं जाहीर असताना देखील पुन्हा काही वेळेनंतर नाना पटोले देखील अल्पशा मताने विजयी झालेले आहेत. अहमदनगरमध्ये आपण जर पाहिलं तर अहमदनगरमध्ये बाळासाहेब थोरात हे तब्बल आठ वेळा आमदार राहिलेले आहेत आणि सहकार महर्षी म्हणून त्यांचा घराण्याचा वारसा आहे. ते तसा देखील दिग्गज माणूस तो देखील पराभवाच्या छायेमध्ये पडलेला आहे. इकडं आपण पाहिलं तर महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांना देखील पराभवाची चव चाखायला मिळालेली आहे. त्याच्यामुळं नाना तर्कवितर्क होत आहेत की असे भले भले दिग्गज पडून काँग्रेस आणि महाआघाडीचं युती ही अति शंभरमध्ये बी नाही पन्नासच्या आतमध्ये येणं हे आश्चर्याचा धक्का बसलेला आहे सर्वांना. कारण याच्या अगोदरचे जी जेवढ्या मोठ्या मोठ्या चॅनलचे किंवा जेवढ्या मोठ्या मोठ्या वृत्तपत्राचे जे सर्वे आले होते, जे एक्झिट पोल आले होते, त्या एक्झिट पोलमध्ये महाविकास आघाडीला बऱ्याचपैकी चांगल्या प्रमाणात वोट किंवा यश संपादन करण्याचा अंदाज वर्तवला होता. मात्र सर्व पो एक्झिट पोल हे जवळजवळ महाविकास आघाडीच्या अंदाजात मात्र कमी पडलेले दिसतात. आणि मला वाटतं एकंदर वन वे झाल्यासारखं की एकाच मार्गानं पूर्ण असं महायुतीला भरभरून यश संपादन झालेलं आहे. तसं तर निकालाची प पार्श्वभूमी आपण सव्वीस तारखेपर्यंत महाराष्ट्र शा सरकारला पुन्हा नवं सरकार जाहीर करायचं होतं आणि म्हणून कालचा यश अपयशात चर्चा वितर्कामध्ये काल आम्ही लातूरमध्ये जर पाहिलं, लातूर शहराच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अक्षरशः चार वाजता भाजपाच्या डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर या विजयी तीनशे मताने विजयी झाल्या असं झा जाहीर झालेलं होतं. आणि जाहीर झालेलं असताना त्यांच्या घरी बँडबाजा वाजला, मिरवणूक निघाली असताना, फटाके फुटलेले असताना, गुलाल उधळलेला असताना एक तासामध्ये काही झालं की आणि एक तासाच्या नंतर पुन्हा काँग्रेसचे अमित देशमुख हे विजयी झाले. आणि अक्षरशः त्या ठिकाणी म्हणजे मत का मतदान काउंटिंगच्या ठिकाणी प्रत्यक्षात महाराष्ट्र भारत देशाचे माजी गृहमंत्री असलेले डॉक्टर शिव चाकूरकर हे देखील प्रत्यक्षात निवडणुकीमध्ये पूर्ण प्रचार यंत्रणेमध्ये आणि कुठल्याही ह्यांच्या सोनबाई अर्चना पाटील चाकूरकरांच्या प्रचारात न दिसलेले डॉक्टर शिवराज पाटील चाकूरकर हे त्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या कॅबिनमध्ये आले आणि तिथं चर्चा केल्यानंतर तिथं चर्चा आहे की अक्षरशः महाराष्ट्राचे गृहमंत्री असलेले विद्यमान अमित शहा यांचा फोन लातूरच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यापर्यंत आला आणि इथली प्रक्रिया काय आहे ती व्यवस्थित सोडवा अशा प्रकारचा संदेश इथं आला म्हणून चर्चा आहे. म्हणजे देशाच्या गृहमंत्र्यानं लातूर शहर विधानसभेच्या ठिकाणी लक्ष विचलित लक्ष देणं हे एक आश्चर्याची बाब व्यक्त झाली. परंतु अमित शहाचा देखील फोन येत असताना त्या ठिकाणी अगोदर घोषित झालेल्या डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर ह्या शेवटी पराभूत झाल्या आणि सात हजाराच्या फरकानं लातूर शहराचे विद्यमान आमदार असलेले अमित देशमुख हे काँग्रेसच्या पक्षातर्फे विजयी झाले. लातूरमध्ये मात्र चर्चा आहे की अमित देशमुख आमदार जरी चौथ्यांदा झाले असतील तरी एक आंबेडकरी चळवळीचा चेहरा म्हणून वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार विनोद भाऊ खटके हे सबसे हटके म्हणून जे दाखवलं होतं, परंतु त्या विनोद खटकेंनी जे काही भाषणं केली, जे काही चर्चा केली, जे काही प्रश्न विचारले त्या प्रश्नाच्या उत्तरातून मात्र एवढं निश्चित झालं की लातूरकरांच्या हितासुखासाठी लातूरकरांच्या संपर्कात राहणारा आणि नेहमी लातूरकरांच्या विकासाचा ध्यास घेऊन चालणारा आमदार या लातूर शहरामध्ये मिळाला पाहिजे. आणि तशा प्रकारची परिचिती मला वाटते लागलीच आता निवडून आलेले शहरा विधानसभाचे आमदार अमित देशमुख हे अतिशय सजग आणि जागरूक झालेले आहेत. त्याच्यामुळे निश्चितच येणाऱ्या भविष्यामध्ये ते लातूरकरांच्या हितासुखासाठी सदैव जागरूक राहतील. आणि मला वाटते त्यांनी लातूरकरांच्या प्रत्येक नागरिकांच्या संपर्कात राहणं, ना नागरिकां जसं की लातूरच्या बाजूलाच असलेलं धाराशिव आणि धाराशिवचे खासदार असलेले लोकप्रिय ओमराजे निंबाळकर खासदार साहेब हे प्रत्येक सर्वसामान्याचा फोन अक्षरशः निनावी व्यक्तीने जरी फोन त्या ठिकाणी केला तर तो फोन पटकन उचलून त्याच्या समस्येला धावून जाण्याचं जसं कर्तव्य बजावतात. आणि होय, मी मतदार मायबापाच्या पुण्याईने या ठिकाणी आमदार झालेलो आहे, खासदार झालेलो आहे आणि मी का जनतेचा सेवक आहे, ही जी भूमिका त्यांची आहे तीच भूमिका लातूरच्या आमदारांनी, लातूरच्या खासदारांनी, लातूरच्या प्रत्येक लो लोकसेवकांनी भूमिका ग-, ब-, कर्तव्य बजावणं हे सर्व मतदाराच्या मनामधली दुःख आहे, वेदना आहे आणि अपेक्षा आहे. म्हणून मला वाटतंय की अमित देशमुखांनी तरी किमान लातूरच्या बाबळगावचा गड हा लातूरचा एक कायमस्वरूपी विकासाचा महामेरू म्हणून या ठिकाणी गाजला जातो. लातूरच्या बाबळगावची गडी ही लातूरला नाही तर महाराष्ट्राला दिशा देण्याचं कार्य करण्याची नेतृत्व ठरलेलं आहे. आणि मग तो दिवंगत केंद्रीय मंत्री, माजी मुख्यमंत्री असलेल्या विलासराव देशमुखांच्या विचाराला जर प्रमाण मानून चालायचं असेल तर त्यांचा वारसा चालवणारे आमदार अमित देशमुख यांनी तो विचाराचा वारसा खंबीरपणे पुढे चालवला पाहिजे आणि लातूरकरांच्या समस्येला धावून येण्यापेक्षा लातूरकरांशी सुसंवाद प्रत्यक्ष जर साधला निश्चित त्यांच्यासाठी योग्य होईल, निर्णायक होईल. आणि त्याच्यातूनच आज लातूरमध्ये आमच्या जर पाहिलं तर कचऱ्याचे ढीग आहेत, स्वच्छतेचा प्रश्न आहे, पाण्याचा देखील वेळेवर न येण्याचा प्रश्न आहे, या ठिकाणी रस्ते अतिशय खराब आहेत आणि वेगवेगळ्या समस्या या ठिकाणी पडलेल्या आहेत. म्हणून मला वाटतंय की लातूरकर देखील लातूरच्या शहर विधानसभेच्या आमदार.